नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इयत्ता अकरावी Online प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यापासून डोकेदुखी म्हणून एक चर्चेचा भाग राहिलेली आहे. त्याचं कारणही तसं आहे, कारण शालेय शिक्षण विभागाकडून जी काही वेळापत्रक या प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं जाहीर करण्यात आलेली होती त्यामध्ये सतत बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मोठा धक्का देण्याचाच त्यांचा प्रयत्न आहे असं मला वाटतंय. कारण एकीकडं प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेताना ज्या अडचणी विद्यार्थी आणि पालकांना आलेल्या आहेत त्यावरनं विद्यार्थी आणि पालक इतके वैतागलेले आहेत आणि या प्रणालीवर प्रचंड किंवा कमालीचे नाराज दिसत आहेत. अशातच पुन्हा एकदा नवीन धक्का शालेय शिक्षण विभागानं दिलेला आहे. नियमित तिसऱ्या फेरीसाठी प्रवेशासाठी दोन दिवस विद्यार्थ्यांना दिले होते की तुम्ही अर्जाचा भाग एक आणि दोन म्हणजे अर्जाचा भाग एक दुरुस्त करून आणि भाग दोन पसंतीक्रम अद्ययावत करून तुम्हाला पाहिजे तसा करून तो सबमिट करायचा होता. तो कालावधी होता बावीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. या दोन दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी आपले ऑनलाईन कन्सेंट दिलेले आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी या दोन दिवसामध्ये ऑनलाईन कन्सेंट म्हणजे संमती दिलेली आहे हा अर्ज भाग एक आणि दोन भरून, त्या विद्यार्थ्यांना नियमित तिसऱ्या फेरीसाठी प्रत्यक्ष प्रवेश हा सव्वीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये देण्यात येणार होता. हे शेड्यूल ऑलरेडी डिक्लेअर्ड होतं. त्यामुळे विद्यार्थी गाफील राहिला. त्याला काय आता तो बिंदास होता की मी अर्ज केलाय आता, त्यामुळं सव्वीस तारखेला मला अलॉटमेंट मिळेल या एका विश्वा या विश्वामध्ये होता तो. पण तेवीसला तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला रात्री उशिरा वेबसाईट पाहिली, त्यावेळेस त्या वेबसाईटवर वेळापत्रकामध्ये सुधारित वेळापत्रक म्हणून जाहीर करण्यात आलं. म्हणजे त्या वेळापत्रकामध्ये त्यांनी सांगितलं की प्रत्यक्ष प्रवेश नियमित तिसऱ्या फेरीसाठी प्रवेशांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि तो बदल पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रवेश विद्यार्थ्यांनी घ्यायचा आहे. या कालावधीमध्ये आपण प्रवेश निश्चित करायचा आहे असं सुधारित वेळापत्रक आलं. आणि तीस जुलै दोन हजार पंचवीसला रिक्त जागांची यादी जाहीर होणार होती, त्याऐवजी ती आता सत्तावीस तारखेला जाहीर होणारी आहे.
आणखीन एक धक्का तंत्र त्यामध्ये असं आहे की जे जुनं वेळापत्रक नियमित फेरी क्रमांक तीन साठी होतं त्यामध्ये कोटाच्या बाबतीमध्ये फक्त अल्पसंख्याकांचा उल्लेख होता, परंतु आता जे सुधारित वेळापत्रक आलेलं आहे त्यामध्ये पुन्हा कोटा अंतर्गत ज्या काही तीन जागा, तीन वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, आपण इन हाऊस असेल, मॅनेजमेंट असेल किंवा मायनॉरिटी असेल, या सगळ्यांचा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. त्यामुळं पालक संभ्रमावस्थेमध्ये होते की मॅनेजमेंट कोटा आहे का नाही, इन हाऊस कोटा आहे की नाही, काय नेमकं दिसतंय. तर हे जे काही सतत असे बदल होताना दिसत आहेत ते वेगळ्या प्रकारचे छोटे मोठे धक्के देण्याचा तो प्रयत्न आहे का, त्याच तेच त्या सिस्टीम चालवणारेच गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहेत हे मात्र निश्चित समजायला मार्ग नाही. परंतु ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळं ह्या सुधारित वेळापत्रक जर विद्यार्थ्यांनी पाहिलं नाही तर तो थेट विद्यार्थी सव्वीस तारखेला मोबाईल चालू करून ती वेबसाईट जी आहे ती बघून त्यामधून लॉग इन करून तो प्रत्यक्ष त्याला कॉलेज मिळाले की नाही तो बघेल आणि विद्यार्थी या वेळापत्रकामधून शंभर टक्के तो गाफील राहण्याची शक्यता आहे. तर हे कुठंतरी शालेय शिक्षण विभागानं थांबलं पाहिजे, कुठंतरी डिफाईन स्वरूपाचं एक वेळापत्रक बदल न करता, कारण इथं एकतर विद्यार्थी पालक वैतागलेले, अख्खं कुटुंब डिस्टर्ब झालेलं आहे आणि पुन्हा तुम्ही एक एक दिवस आत येत आहे की जिथं प्लॅन केला जातो पुढच्या दिवसाचा आणि पुन्हा आत येत आणि अचानक होणारे बदल हे लगेच कळतील असं काही सांगता येत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीचं धक्कातंत्र हे यापुढं तर देऊ नये. डिफाईन निश्चित स्वरूपाचं एक शेड्यूल्ड आपलं असलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपली कार्यवाही होणं अपेक्षित असणारं आहे. त्यामुळं अगोदरच नाराज झालेले विद्यार्थी, पालक किंवा इतर संबंधित असणारे घटक आणखीन नाराज होऊ नयेत याची काळजी या विभागानं घेणं खरंच गरजेचं आहे. त्यामुळे हे सुधारित वेळापत्रक काय आहे हे विद्यार्थी, पालक यांनी नीट समजून घेणं गरजेचं असणार आहे. धन्यवाद.